मनरेगा अंतर्गत असलेली वैयक्तिक सिंचन विहिरीची योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी संजीवनी देणारी ठरते आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा विहीर पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांनी संख्या आता दुप्पट झाली आहे. तर जिल्ह्यात तब्बल दोन हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांच्या शेतात विहिरीचं काम सुरू आहे.
मराठवाड्यातील सर्वात मोठे जायकवाडी धरण जिल्ह्यात असले तरी या धरणातील पाण्याचा शेतकऱ्यांना फारसा उपयोग झालेला नाही. पावसाचे प्रमाण घटल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर शेती करावी तर कशी, असा प्रश्न निर्माण झाला. यंदा जिल्ह्यातील पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड तालुक्यातील दुष्काळ जाहीर झाला आहे. पावसाच्या पाण्यावर शेती अवलंबून असल्याने खरिपात पावसाचा खंड वाढल्यास उत्पादनात घट सोसावी लागली. शिवाय रब्बी हंगामातील पिके घेता येत नाही आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये जिल्ह्यातील सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या विहिरी पूर्ण झाल्या आहे. तर सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात ही संख्या एक हजार त्र्याहत्तरवर गेली. मार्च अखेरपर्यंत त्यात आणखी वाढ होईल. शेतकऱ्यांकडून दाखल प्रस्तावातील त्रुटी दूर करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळावा देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, असे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवनकर यांनी सांगितले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.